मागण्या मान्य करा.
मान्य करा, मान्य करा.
नाहीतर खुर्ची खाली करा.
खाली करा, खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
मान्य करा, मान्य करा.
नाहीतर खुर्ची खाली करा.
खाली करा, खाली करा.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कठीण आहे, तरी पण आपण साहेबांच्या आपल्याला सादर
बदली कायमस्वरूपी बंद. स्थानिक भूमिपुत्रांना नोकरीमध्ये प्राधान्य. स्थानिक भूमिपुत्रांना नोकरीमध्ये प्राधान्य. कोकण बॉर्डर राज्यात अव्वल. कोकण बॉर्डर राज्यात अव्वल. स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज तारीख आहे 17 मार्च आणि मी आत्ता हे मुंबईच्या आझाद मैदानावरती. तर या इथे येण्याचं कारण म्हणजेच आमचं कंत्राटी शिक्षकांचं आहे ते आंदोलन आहे या ठिकाणी. तर मी थोडक्यात या आंदोलनाविषयी म्हणजे शिक्षक भरतीविषयी थोडक्यात मी सांगतो. तर गेल्या वर्षी महाराष्ट्र सरकारने एक असा निर्णय घेतला की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिक्षक म्हणजे जे शिक्षक रेग्युलर शिक्षक होते ते बाहेरचे पर जिल्ह्यातील होते आणि ते बदली करून गेल्यानंतरला इथे शाळा ओपन करण्यासाठी शिक्षक नव्हते आणि आम्ही शाळा जॉईन केल्या आणि त्यामुळे शाळा ओपन झाल्या आणि जे शिकवण्याचं काम आहे ते शाळांमधून चालू झालं. त्यानंतरला वर्ष संपल्यानंतरला आम्हाला काढून टाकण्यात आलं. आम्हाला त्यावेळी 9,000 रुपये पेमेंट होतं. त्या 9,000मध्ये सुद्धा आम्ही एक वर्षभर काम केलं. त्यानंतरला पुन्हा नवीन 24-25 वर्ष चालू झालं. त्यानंतरला पुन्हा सरकारने असा निर्णय आणला की कंत्राटी भरती, तर त्यामध्ये आम्ही पुन्हा जॉईन केलं आणि त्यामध्ये 15,000 रुपये सरकारने पगार मिळेल असं सांगितलं. आता 6 महिने झालेले आहेत, 6 महिने झालेत, अजून एक महिन्याचासुद्धा पगार भेटलेला नाही. आणि आता त्यानंतरला पुन्हा असा निर्णय घेतला की हा GRच सरकारने काढून म्हणजे बंद केलेला आहे की म्हणजे यांना आम्हाला आता असं झालं की हा वर्ष संपल्यानंतरला आम्हाला ही शाळा सोडावी लागणार आहे आणि अजून 6 महिने झालेले असतानासुद्धा पगारसुद्धा मिळालेला नाही. आणि अशा प्रकारे 2 वर्ष आम्ही अशा प्रकारे सेवा देऊनसुद्धा आम्हाला म्हणजे एक प्रकारे यूज अँड थ्रो अशा प्रकारचं हे काम आहे. आणि त्याच्या विरोधात हे GR जे कॅन्सल केलेलं आहे किंवा ज्या विरोधात आम्ही इथे सर्व रत्नागिरी जिल्ह्यातले शिक्षक इथे एकत्र झालेले आहोत.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर शिंदे. महाराष्ट्रातील अगदी दुर्गम भागात असणारा आमचा रत्नागिरी जिल्हा, जो जिल्हा वारंवार शिक्षकांच्या प्रश्नांच्यासाठी वारंवार उभा केला जातो की या ठिकाणी आमच्या जिल्ह्यामध्ये बाहेरच्या जिल्ह्यातले शिक्षक बऱ्याच मोठ्या प्रमाणात येतात, काही वर्ष काम करतात आणि आपल्या बदल्या करून पुन्हा आपल्या मूळ जिल्ह्यामध्ये जातात आणि आमचा जिल्हा हा कायम शिक्षकांविना राहतो आहे आणि आमच्या विद्यार्थ्यांचं खूप नुकसान होतं आहे. ते नुकसान भरून काढण्यासाठी सरकारने 23 ऑक्टोबरला एक GR काढला की आपण 10 पटाच्या आतल्या शाळांमध्ये कंत्राट शिक्षक स्थानिक घेऊ आणि म्हणून आम्हाला 500 जणांना या ठिकाणी रोजगार मिळाला. आम्ही बरेच जण चांगल्या ठिकाणी नोकरी करत होतो, त्या नोकऱ्या सोडूनसुद्धा आम्ही या ठिकाणी आलो, कारण आमच्या गावातील मुलांसाठी आम्हाला काहीतरी काम करण्याची संधी मिळत होती. परंतु अचानक 10 फेब्रुवारीला शासनाने पुन्हा एकदा GR काढला आणि आमच्यासाठी जो कंत्राटी शिक्षक भरतीचा GR होता तो या अनुषंगाने रद्द केला आहे. आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आझाद मैदानावर, ऐतिहासिक आझाद मैदानावर या ठिकाणी जमलो आहे आणि एक तीव्र असं आंदोलन उभं केलेलं आहे. आणि आम्ही सरकारला या ठिकाणी आज इशारा देतो की आमच्या या कंत्राटी शिक्षकांची दखल घेऊन आम्ही जे काम करतोय ते आम्हाला पुन्हा पुन्हा नियुक्ती द्यावी, कारण आपण तशी आम्हाला ऑर्डर दिलेली आहे की आपली दरवर्षी नूतनीकरण करण्यात येईल, परंतु तसं आता काढलेल्या GRनुसार आम्हाला नूतनीकरण करता येत नाही आहे, तर तो GR पुन्हा आपण लागू करावा ही आम्ही मागणी करतो. आणि यासाठी यापुढे सुद्धा जर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागलं तर ते सुद्धा आम्ही करू आणि त्याचे संपूर्ण जबाबदारी ही शासनाची असेल या अनुषंगाने आम्ही मागणी करतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव योगेश संतोष तांबे. मी रत्नागिरी जिल्ह्यातून खेड तालुक्यातून आलेलो आहे. या ठिकाणी आमचं या ठिकाणी आझाद मैदानामध्ये मुंबई येथे एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्या अनुषंगानं जो सरकारनं जो GR काढला होता ऑक्टोबरमध्ये की 10 पटाच्या ज्या शाळा असतील त्या शाळेवरती एक कंत्राटी शिक्षक आणि एक परमनंट शिक्षक, या अनुषंगानं आम्ही शाळा जॉईन केली होती आणि नुकत्याच काही दिवसामध्ये हा GR रद्द केला आहे. आणि हा रद्द GR आम्हाला पुन्हा एकदा कंटिन्यू कसा करता येईल या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी या सगळी जेवढे ही या ठिकाणी संख्या दिसते हा GR पूर्ण कसा चालू होईल या अनुषंगानं या आंदोलनाचं हे स्वरूप आहे. आणि नक्कीच सरकारने आमचा कुठेतरी या ठिकाणी विचार करावा आणि हा GR पुन्हा एकदा चालू करावा अशी मी सरकारला विनंती करतो. आणि गेले जवळजवळ 5 महिने झाले आमचं कोणाचं मानधन देखील आलं नाही आहे, ते मानधन देखील आम्हाला काय असेल आमचं तेही द्यावं अशी मी विनंती करतो. थांबतो.
सगळ्या शिक्षकांना 2023-24मध्ये GR काढून महाराष्ट्र सरकारने जेव्हा जिल्ह्यामध्ये शिक्षकांची गरज होती त्या सगळ्या शिक्षकांना भरती करण्यात आलं आणि आता सरकारची गरज संपली म्हणून 9 महिन्यानंतर 10 महिन्यानंतर यांना काढून टाकण्याचा जो GR काढला आहे याचा सर्वप्रथम मी Republican Party of India Malad विधानसभेचा अध्यक्ष म्हणून याचा सरकारचा जाहीर निषेध करतो. आणि या सगळ्या शिक्षकांना भारतीय संविधानाने जो नियम घटनेप्रमाणे 240 दिवस एका कामगाराने सतत सलग भरले तर त्यांना कायमस्वरूपी करण्यात यावं असं भारतीय संविधान सांगतं. त्यामुळे भारतातल्या संविधानाप्रमाणे हे राज्य चाललं पाहिजे आणि या शिक्षकांना कायमस्वरूपी यांना कायमस्वरूपी केलेच पाहिजे. या मागणीसाठी या रत्नागिरी जिल्ह्यातनं सर्व शिक्षक आले, कंत्राटी का शिक्षक यांना कायमस्वरूपी सरकारने केला पाहिजे. राज्य सरकारने जो निर्णय काढलेला आहे 30 एप्रिलपासून यांना पूर्णपणे घरी पाठवण्याचा जो GR काढलेला आहे तो रद्द करून पुन्हा कायमस्वरूपी यांना कामात घेतलं पाहिजे. या मागणीसाठी आज रत्नागिरी जिल्ह्यातनं सगळे 500च्या वरती लोक इथे आलेले आहेत आणि यांचं आज अधिवेशनामध्ये आज लोक भेटणार आहे त्यांना, जे शिक्षण मंत्री यांना भेटणार आहे त्यांनी जर लवकरात लवकर निर्णय घेऊन यांना न्याय द्यायचं काम केलं तर या सरकारचा आभार मानण्याचं चांगलं काम करू. जर सरकारने यांचं पुनर्वसन केलं नाही या सरकारला मग यांची जागा दिखवल्याशिवाय राहिले नाही पाहिजे. म्हणून या सरकारचा जाहीर निषेध करतो. आपण शिक्षक जे D.Ed B.Ed आहेत अशा उच्च शिक्षित लोकांना 9,000 रुपयावरती पगार, 15,000वरती पगार, आज साधा एखादा झाडू मारणारा व्यक्ती 15 ते 20 हजार रुपये पगार घेतो आणि उच्च शिक्षित माणूस एक 15,000 आणि 9,000 सुरुवात करतात. ही शर्मेची बाब आहे. राज्यातले भ्रष्टाचार बंद झाले पाहिजे. राज्यातले अनेक जे चोरीचे वाटे आहेत, वाटेकरी आहेत ते बंद झाले पाहिजे. हे शिक्षणाचं पवित्र काम जे बाबासाहेबांनी, महात्मा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी, शाहू महाराजांनी केलेलं काम हे पूर्णपणे पुनर्गत वाढलं पाहिजे. यासाठी हे महाराष्ट्र शासन शाहू फुले आंबेडकरांचं आहे, त्यामुळे याचा शिक्षणामध्ये जो व्यत्यय आणेल ते सरकार शिक्षण विरोधी किंवा राज्यातल्या शिक्षकांना वंचित करणारा जर सरकार असेल त्याचा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने जाहीर निषेध करतो आणि या आंदोलकांना मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने पूर्णपणे पाठिंबा जाहीर करतो.
माझं नाव रोहिणी रमाकांत टेके. मी दापोली तालुक्यातून असून माझा जिल्हा रत्नागिरी जिल्हा आहे. आज आम्ही या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यातून 450 शिक्षक आलेलो आहोत की सरकारने 23 सप्टेंबर 2024 रोजी 1 ते 10 पटाला शिक्षक निर्णय जाहीर केला होता आणि कॉन्ट्रॅक्ट शिक्षक भरती जाहीर केली असून ऑक्टोबरमध्ये शिक्षक भरती केली होती आणि पुन्हा 10 फेब्रुवारी 2025ला अचानक हा शासन निर्णय सरकारने रद्द केला. त्याच्यामुळे बेरोजगारीची वेळ आमच्यावर आलेली आहे आणि अक्षरशः रस्त्यावरती आम्ही आलेलो आहोत. त्याच्यामुळे आज आम्ही या ठिकाणी आज 17 मार्च 2025ला आंदोलन करत आहोत. यामागचा आमचा हेतू असा असेल की आम्हाला सरकारने या सेवेमध्ये कायम ठेवले पाहिजे, कारण का तर असे हा अनुभव आम्हाला सरकारने 2 वेळा दिला आहे. गेल्या वर्षीसुद्धा 9,000 मानधनामध्ये शाळांमध्ये आम्हाला सेवेमध्ये सरकारने घेतलं होतं. पुन्हा पवित्रमधून सरकारला शिक्षक मिळाले आणि त्यांनी आम्हाला परत ऑर्डर नियुक्ती आमची रद्द केली. म्हणजे आमच्या हातामध्ये असलेल्या चांगल्या नोकऱ्या सोडून आम्ही इथे नोकरीसाठी आलेलो होतो. परत दुसऱ्यांदा तसंच झालं, आम्ही दुसऱ्या नोकऱ्या जॉईन केल्या आणि परत सरकारने GR काढला की 0 ते 10 पटासाठी शिक्षक भरती जाहीर करा. सरकारचा निर्णय असल्यामुळे आम्ही चांगले नोकऱ्या सोडून इथे आलो आणि परत सरकारने हा निर्णय केलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही सरकारचा निषेध करत आहोत की वेळोवेळी जे स्थानिक शिक्षक आहेत त्यांनी सरकारला खूप साथ दिलेली आहे की शाळांचे नुकसान होऊ नये, विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये, यासाठी आम्ही शाळा सांभाळलेल्या आहेत आणि त्यांना पूर्ण विद्यार्थ्यांना पूर्ण छान तयार केलेला आहे. असा प्रत्येक स्थानिक लोकांचा, ग्रामस्थांचा सुद्धा आम्हाला प्रत्युत्तर असं ऐकायला मिळत आहे. त्याच्यामुळे मी सरकारचा निषेध करते की हा GR त्यांनी रद्द करावा आणि आम्हाला सेवेमध्ये कायम करावं. मग सरकारला मला असं सरकारला सुचवायचं आहे की सरकारला आम्ही एखादी वस्तू वाटतो का काय मला कळत नाही, की एखाद्या वस्तूचा 4 महिने वापर करायचा, परत ती वस्तू टाकून द्यायची आणि परत त्या वस्तूची गरज लागली की तीच वस्तू पुन्हा आपल्याला उपयोगात आणायची, पुन्हा गरज संपली त्या वस्तूची 5 महिने की परत तिला फेकून द्यायचं, हे काही आम्हाला पटलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आज 450 शिक्षक आम्ही इथे सर्व आंदोलनाकरता आलेलो आहोत आणि सरकारने आमची ही मागणी मान्य केली पाहिजे.
कंत्राटी शिक्षकांचा शासन निर्णय पुनर्जीवित करण्यासाठी आज शासनाला आपण जे इंटिमेशन दिलं होतं, नोटीस दिलं होतं, त्या अनुषंगाने आज एक दिवसाचं धरणं आंदोलन आपण आझाद मैदानावर केलेलं आहे. दुपारच्या सत्रामध्ये दादा भुसे साहेबांबरोबर भेट झाली, जे आपले शालेय शिक्षणचे मंत्री आहेत, ज्यांनी आपला शासन निर्णय अधिक्रमित करण्याचा जो निर्णय घेतला महाराष्ट्रातल्या एकूण सगळ्या घटकांवर, त्यांच्याबरोबर जवळजवळ 15 ते 20 मिनिटाची चर्चा आपली चांगल्या पद्धतीची झालेली आहे आणि त्यातले काही मुद्दे आपण त्यांना पटवून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. येत्या पुढच्या 8 ते 10 दिवसांमध्ये आपल्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्यांची एवढ्याच संख्येने भेट घेऊ, कुठलाही कार्यक्रम नको, आपण एवढ्या संख्येने त्यांची भेट घेऊ, त्यांच्यासमोर हा विषय ठेवू. आजही आपण भुसे साहेबांना ते सगळे विषय मागचे जेवढे झाले ते सगळे समजावून सांगितलेले आहेत. तेव्हा पुन्हा एकदा आपला निर्णय चांगल्या पद्धतीचा व्हावा अशी सदिच्छा व्यक्त करतो. इथे थांबतो. तुम्ही सगळ्यांनी प्रवास जपून करा. आता इथून पुढे आपण रत्नागिरीत भेटू. धन्यवाद सगळ्यांना. चला.